ही bokad आहे का?
हं, ते bokad आहे सगळं ते ते आहे. राजा बसला. राजा उठ की अरे, तुझा पुटू काढायचा ना.
हम्म.
उठ, उठवा त्याला, लय आळशी आहे. आता बसला. उठ उठ की उठ, हट. हे राजा उठ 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 उठ. हं? उठ. या आगाव झालाय.
किती दिवसाचा आहे?
हे सहा महिन्याचं आहे.
होय,
हो, एक वर्ष होत.
एकच आहे का एवढं?
एक ते आणली विकत.
विकत आणले का?
हो, सोळा हजार.
केवढं? सोळा हजारला.
हो.
किती महिन्यापूर्वी आणलेलं?
आता आम्ही आणून दो- दोन तीन महिने झाले.
होय, एक वर्षाचं.
एक वर्षाचं आहे. हो.
मग चांगली उंची झाली मोठी, वेगळ्या जातीच दिसते ना.
हो, वेगळं जाते.
आणि ह्या पाठी किती दिवसाची आहेत?
हे पाटी सगळा का एक वर्षाचे आहे, एक दीड वर्षाचे आहे.
होय,
हे पाटी वर्षाचे आहे, हे वर्षाचं आहे, ते वर्षाचं आहे.
हे वर्षाच्या पाठी आहेत का?
हो, ते गाभण आहे सगळं.
हां, गाभण.
हो, ते इले दोन.
हां, कुठल्या ह्याच्यावरती गाभण आहे?
ते दोन गाभण आहे.
होय, ती बी गाभण आहे का?
हो.
ही कोंबड्या का पाळल्यात ह्याच्यात?
ते खाते रेडं पडतं ना, कोंबडं खाते ते को कोंबडं नाही होतं पहिलं, इकडे सगळं
हां हां, मग ते खाली पडलेले किडं बिडं खात्यात का?
केडा बिडा खाते.
हां, ते काय बोकडच आहे का दुसरं?
हो, bokad ते bokad आहे का ते?
एवढंच एक आहे का?
य य य य य य.
ही पेंड चारता का त्याला?
हो, बोकड्याला शेळीला शेंगदाणा पेंड आहे.
बोकडांना? कुठली पेंड आई? होय. कसं किलो भेटती?
हे मालकाला माहीत. हे बघा, हे गहू.
ही गहू चारताय.
हो,
इकडं पण आहे.
हे पीठ मी ते मी गिरणीतमधलं ते पीठ दळायचे, त्याला मीठ घालून हे उंडा करायची, मग ते घालायचे.
पीठ कुठलं असतं ही? हां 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 हां
ते गेले गहू, ते वेगळा गहू आहे रेशनिंगचा.
हां.
पुन्हा ती मक्का, हे हे हरभरा, हे डाळ,
हम्म.
मक्का चरतोय हा.
ही बी चारताय का?
मग कॅम ते कॅम्सेल ते पुन्हा एक ते पिठाचे घालून.
आणि ही कॅल्शियमचं.
हां, हे बघा इथं
हां. आणि ही बी काय आणलेत का?
एकच आणले ती.
इकत?
हो, ते आता दिवाळी झाले की एकायचे म्हणून आणले.
बरं बरं बरं. मग सणासाठी आणले का?
हो, ते सगळं बोकडचे.
म्हणजे कुर्बानीसाठी? सगळे bokad आहेत का?
हो,
त्यांना खायला कशात ठेवता?
ते काय खाद्य खाद्य ठेवायचे.
तेच का?
पुन्हा ते शेंगदाण्याचे हा कूट ठेवायचे.
होय.
पुन्हा इथं याला ते गंज आहे, याला याला घालायचे भुईमुगाचे याला आहे.
हम्म. भुईमुगाचं का?
पुन्हा सोयाबीनचे याला आहे, ते का ठेवायचे.
हम्म.
आपण शेतीमध्ये काम करतो, हे काम आम्ही करत नाही.
हां.
हे काम मालकाच्या रीतीने करतो, त्यांचे घालतो, आम्ही का करत नाही.
बरं बरं. हं, हं, हं.
या- आपल्या इकडं चार ब- म्हशी आहे, चार पाच म्हशी, पाणी वैरण आपल्या इकडं आपले आपण करतो.
बरं. हं, हं.
त्याने का बसून का करायचं म्हणून एवढं तरी हे केलं.
हां, म्हणजे बसल्यापेक्षा आपलं काहीतरी.
बसून हा बसून तर का बी करू द्या.
हं,
त्यांना तीन मुलं आहे, तीन मुलात तर नोकरीला आहे.
हं. हां.
आता तरी बसून तर का करायचे म्हणून त्यांनी दोन तीन घालून शर्ट बांधून एवढं तयार करून ते करतोय.
हं. बरं बरं.